आता ही मेंढी माऊली ना, आता ही मेल्याच्या नंतर हिला आहे ना असं पूर्ण पुरलेलं आहे, पुरलं आणि त्याच्यावरती भंडारा वगैरे टाकून दगडाला नाही का, म्हणजे तिथं आता बाळूमामांचं अस्तित्व तयार झालं असं मानलं जातं.
माझ्या मामाला प्यारी, अरे विठ्ठलाची मूर्ती सावळी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी जसं की तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी बाळूमामाची मेंढरं तुम्हाला नक्की दाखवेल. तर मित्रांनो, सॉरी फॉर लेट, कारण मला लेट झाला हे दाखवायला. अं, पुण्याला गेलो होतो, एक्झाम वगैरे होती, त्याच्यामुळे लेट झाला आहे. परंतु आज मी आलेलो आहे आपल्या गावामध्ये. आज बाळूमामाच्या जी पालखी त्याचा लास्टच दिवस आहे, त्यामुळे मी तुम्हाला आलो आहे दाखवायला ते म्हणजे बाळूमामाची बकरी. कारण बकऱ्यांना शिंग आहेत आणि शिंग असणारे बकरे बघण्यासाठी मी पण खूप इच्छुक आहे, कारण भरपूर वर्षानंतर मी आज बाळूमामाची बकरी बघतोय. ब बकरी म्हणजेच बाळूमामाच्या मेंढ्या बघतोय. मी लास्ट टाइम बघितलं होतं, मी सातवीला होतो त्यावेळेस, म्हणजे की जवळपास पंधरा वर्ष झालं असेल मी बघितलं होतं आमच्या इथं असणारं काळवाडी गावात. त्यानंतर आपल्याच गावात आहे, परंतु लेट झालं आहे तरी पण मी दाखवतोय, कारण मी तुम्हाला प्रॉमिस केलं की मी तुम्हाला बाळूमामाची बकरी दाखवणार आहे. बोला बाळूमामा की जय. चला जाऊया. आता हे बघा, माझ्या साईडला बॅक साईडला हे दिसतंय, इथं शेळ्या आहेत. बाळूमामांच्या बकऱ्यांबरोबर शेळ्या पण भरपूर आहेत. तर ह्या शाळ्या शेळ्या आहेत आणि शेळ्या पण पूर्ण ह्या शेळ्यांना पण बांधलेत दाव्याने. हे बघा, ह्या शेळ्यांना सुद्धा बांधलेलं आहे. शेळ्यांचं पण काय काय शे- शेळ्या ज्या आहेत ना, त्यांचे पण शिंग भरपूर लांब लांब आहे. चला तर जाऊ आता ज्या ठिकाणी तळ आहे, माझ्या समोरच आहे तळ. एक मला एक गोष्ट विशेष वाटली की खरंच बाळूमामांचं कसं पावतात वगैरे ना. मी मित्रांनो खोटं सांगत नाही, आपला यूट्यूब चॅनल आहे ना, त्याला सबस्क्रायबर वाढतच नव्हते. लिटरली सांगतो, सबस्क्रायबर वाढत नव्हते, व्ह्यूज येत नव्हत्या. परंतु बाळूमामांचा मी व्हिडिओ बनवला, खरंच व्ह्यू पण चांगले आल्या आणि सबस्क्रायबर ॲटोमॅटिकली वाढत चालले. बाळूमामांनी मला तेवढी मात्र एक देणगी दिली आणि तुम्ही सर्वांनी माझे व्हिडिओ बघितले, सबस्क्राईब केले, त्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानतो. आणि मी ना बाळूमामांची कुठली सेवा केली, फक्त व्हिडिओ बनवला आहे आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं की बाळूमामांचा बघा नंबर दहा कुठे आहे हे दाखवण्याचं काम केलं आणि माझे सबस्क्रायबर वाढले, व्ह्यूज वाढले, लोकांचे चांगले चांगले कमेंट पण येऊ लागले. तर बाळूमामांनी मला एक चांगली देणगी दिली. आता परवाच्या दिवशी काय झालं होतं की बाळूमामांची ज्यावेळेस आरतीला आलो होतो, काल ऑफिस होतं त्याच्यामुळे मला काही येता आलं नाही, परंतु परवा दिवशी दिवशी आल्याच्यानंतर तिथं मला म्हणजे पाऊस आला होता, त्याच्यामुळे मी तिथं व्हिडिओ काय बनवू नाही शकलो. पाऊस आल्यामुळं कसं पूर्ण लोक भिजले आणि रानात असल्यावर कसं चिखल वगैरे लागतो ना, त्याच्यामुळे व्हिडिओच नाही बनवू शकलो. सगळे लोक गेले. स्टार्टिंगला आला होता पाऊस आणि त्यानंतर पूर्ण थांबला आणि परत काय झालं की लोक प्रसाद वगैरे घेतला आणि प्रसाद घेतल्याच्या नंतर पुन्हा पाऊस जोरात आला. चला हे बघा, माझ्या साईडला ही बाळवाची मेंढरं येतं. आता ह्या मेंढरांच्या वरती ना इथं बघा हे कोड वगैरे केले जातात, इथं जसं की चार लिहिले. आता ही चार लिहिलेलं आहे म्हणजे त्या त्यांची जी पिल्लं आहेत त्या पिल्लांच्या सुद्धा, म्हणजे आता ती वेलेली मेंढी आणि त्या मेंढीच्या जी पिल्लं आहेत त्या मेंढीच्या पिल्लाच्या अंगावर सुद्धा त्याच कलरमध्ये तोच आकडा असणार आहे, जेणेकरून ती जर प्यायचं असेल त्यांना तर ते बरोबर त्याच मेंढीपाशी घेऊन जाणार. आता एक तुम्हाला गोष्ट दाखवतो. एक बालिंग आहे नाही का, म्हणजे ते बकरा आहे त्यांच्यातला, त्याला खूप मोठी शिंग आहे इथं.
हा बघा, ह्याला आहे ना खूप मोठी शिंग इथं, जसं की काय त्याला बोलतात एडका वगैरे बोलतो ना, तशी ह्याला शिंग इथं. आणि त्या पूर्ण जो एरिया आहे आता ह्याच्यामध्ये किती बक दोन हजार बकरे असू शकतात मे बी, कारण दोन हजार बकरे आणि इथं खाली पण बकरेच आहेत आणखी. आणि सध्या जे जे पाळणार आहेत, ज्याला मेंढके बोलतात, ते आता जेवण करतायत. आणि ते सगळं आजचं नाही का म्हणजे लोकांना सांगायचं सांगतायत की तुम्ही आज ज्यांच्या पण दारातून पालखी जाणार आहे त्यांनी दारासमोर आपल्या रांगोळी काढा, सडा टाका, जेणेकरून आपलं घर आहे ना म्हणजे आपला जो परिसर आहे तो पवित्र करा. गाईचं शेण म्हणजे खूप पवित्र असतं, तर त्याने तुम्ही आपला परिसर पवित्र करा जिथून बाळवांचे र पालखी जाणार आहे. ते बघा बाळवांच्या मेंढी, प्रत्येक मेंढीच्या जे पाटण आहे ना, पाटीवर त्यांच्या भंडारा लावला आहे, म्हणजे की हळद लावलेली आहे त्यांना. काय विशेष आहे माहीत नाही. बाळवांच्या जवळपास ऐंशी टक्के ऐंशी ते नव्वद टक्के बोललं तरी पण काय हरकत नाही, एवढ्या पूर्ण बकऱ्यांना आहे ना शिंग आहेत. हे बघा, आता हिने मला मारू नये, नाहीतर शिंग असल्यामुळे भरपूर. आणि एक आणखी एक दाखवतो, हे बघा आता हे हा तर छोटाच आहे, हा तर छोटाच आहे, ह्याला पण शिंग आहेत. तो एवढंसं छोटा आहे, तो कोकरो बोलतो ना, त्याला सुद्धा शिंग आलेले आहेत. आता आमच्या घरी पण बकरे आहेत, आमच्या घरी पण बकरे आहेत, पण आमच्या घरच्या एका पण बकऱ्याला शिंग आले नाहीत. ते कसं काय काय माहीत नाही. म्हणजे ते जे जेनेटिक्स वगैरे असतात ना ते खूप वेगळे असतात. आणि विशेष एवढं वाटतं की एवढे छोटे बकरे आहेत आणि त्यांना पण शिंग येतात राव. आपल्या गावाकडे असणारे, आमच्या गावामध्ये पण भरपूर बकरी बकरी पाळतात, पण एक नाही का एक हजारातून एका बकऱ्याला फक्त शिंग असतात. हे बघा, आणि पूर्ण जी जाळी ठोकली ना, ह्या जाळीच्या पूर्ण साईडला त्यांनी झेंडे लावलेले आहेत, भगवे झेंडे लावलेले आहेत. आणि आतमध्ये एक लाईट आहे, जेणेकरून गावातल्या मध्ये गावामधली जरी लाईट गेली ना तरी पण इथली लाईट मात्र जात नाही, कंटिन्यू ही लाईट राहते. आणि ह्यांच्या मेंढ्यांचा जो कळप आहे ना ह्याच्याबरोबर त्यांनी जनरेटर आणलेलं आहे. ही चांगली गोष्ट आहे, कारण पावसाचे दिवस आहेत, एक तर उन्हाळा आहे आणि पावसाचे दिवस नाहीतच, एक तर उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यातसुद्धा पाऊस येतोय, त्याच्यामुळे कसं होतं की अंधारामध्ये काय पण होऊ शकतं नाही का, हे बकऱ्या एकमेकाला मारू पण शकतात, त्याच्यामुळे लाईट खूप गरजेची. तर ह्यांनी त्याचं सुद्धा नियोजन केलं आहे, त्याच्यामध्ये त्यांना खूप मोठं जनरेटर आहे त्यांच्याबरोबर. तर बघा आता हे म्हणजे मेंढके बंद आहेत ना, म्हणजे जे मेंढ्या राखतायत ते आता त्यांचं जेवण झालं आणि जेवण झाल्याच्या नंतर आता ह्या मेंढ्या पुढच्या गावाला आज जाणार आहेत. आज मेंढ्या इथं नसणार आहेत, आमच्या गावापासून थोड्याच जवळ आहे, म्हणजे की जिंतीचाच एरिया लागतो, परंतु जिंतीच्या एरियामध्ये एक खातगाव रस्ता आहे ना, त्या खातगाव रस्त्याच्या मध्ये आज मेंढ्या असणार आहेत. आता हे मेंढके बंधू जेवण करून आलेत, कदाचित आता लगेच ते सोडतील. हे बघा आता हे जेवण करून आल्याच्या नंतर प्रत्येक जो तो आपली काम जे आहे तो करतोय, प्रत्येक बाहेर गेलेले जे मेंढ्या आहेत ना त्यांना आतमध्ये सोडण्याचं काम करतोय. आणि एक गोष्ट सांगू की हे लोक आहेत ना की बाळवांची सेवा करण्यासाठी खूप लांबून लांबून आलेत. एक दोन तीन दिवसापूर्वी एक मुलगा मला भे भेटला होता, तो नांदेडवरून आला होता. नांदेड आपल्यापासून भरपूर लांब आहे आणि बाळवांची सेवा करण्यासाठी तो मुलगा नांदेडवरून येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
हे बघा, एवढे मेंढ्या राखण्यासाठी की भरपूर लोक आहेत. हे जे समोरून पण येत आहेत, आणखी इकडून पण आलेले आहेत, भरपूर आहेत. आणि हे जे मेंढ्या आहेत ना, एका जागेवरती म्हणजे ते चरण्यासाठी सोडत नाही. प्रत्येक हा आपापल्या वेगवेगळ्या दिशेने जात असतो चारण्यासाठी. हे बघा, एवढे शिंग आहेत ना, जसं आपल्या गायींना कसे असतात तेवढे मोठे मोठे शिंग आहेत या मेंढ्यांना. तर तो मारतोय म्हणून त्याला मारतोय, ते तो मेंढ्यांना मारतोय. बघा ते काय बोलतोय. तो वेगळ्या वेगळ्या ह्याच्यातून आला होता वाटतं. हे जे कंपार्टमेंट आहे ना, तिथं सेपरेशन केलं होतं, परंतु तो तिकडे गेला. हे आपल्याकडे जे मेंढ्या आहेत ना आपल्या घरी, ते असे आहेत, म्हणजे यांना शिंग नाहीत. आणि बाळवांच्या मेंढ्यांतले भरपूर मेंढ्यांना शिंग आहेत. तेव्हा आलीच एक आली शिंगावाली. चांगले मेंढ्या आहेत ते सगळे. चला आता जाऊ तिकडं, जिथं बाळवांचं रथ आहे ना तिथं जाऊ, कारण तिथे गेला आज लास्ट दिवस आहे, आपण दर्शन वगैरे घेऊ आणि त्यानंतर गावामधून मिरवणूक. तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आज बाळूमामांच्या मिरवणूक सुद्धा बघायला मिळणार आहे. तो मुलगा आलेला आहे, त्या दिवशी मला भेटला होता, तो नांदेडवरून आलाय. त्याला बोलू आता. मग लय ते दिसलाच नाही परत.
हा, आज आलो. तिकडे आरती चालू होती. म्हणताना आता यावं म्हणलं, आता मेंढ्या सोडायचा टाइम झाला.
हां हां आता कुठे जाणार?
आता जिंती या वरी ना हदगाव रोड नाही का, तिथं आहे चालू.
हां,
आज मेंढ्याचा प्रस्ताव आहे.
तुमच्या गावाकडून कोण कोण आले?
आम्ही आलो आम्ही आले नांदेडहून नांदेडहून एकलाच आलो.
एकटाच?
हां, फक्त माझं मी मेडिकल झाले आर्मीमध्ये, ग्राउंड पेपर सगळं झालं.
सगळं झालेलं आहे.
हां, त्याच्यानं देवा आर्मीमध्ये G D G D G D.
अच्छा, म्हणजे आर्मीमध्ये कोणत्या ह्याला जी डी वगैरे असते ना, जी डी मध्ये झाले का?
हां
तर आता म्हणजे पेपर एक्झाम म्हणजे फायनल तुला डेट नाही आली.
हां, म्हणजे आता बोलवणार आहे तर ते देवाची सेवा करावं म्हणलं.
अच्छा,
मेंढ्या असं जावं तिकडं
आता कधी जायचं गावाकडं?
गावाकडं असं देवासेवा करायची, ज्या दिवशी बोलवून त्या जायचं.
हां, त्या दिवशी जायचं. मग तिथे फोन वगैरे येत असं नाही ना?
हां
मला वाटलं त्या दिवशी भेटशील, नंतर दिसलंच नाही.
हां, नाही ते इकडं असं इकडे तिकडे जावं लागतं मेंढ्याच्या मागं.
आता ही कुठं चारता तुम्ही काय?
इकडं नदीच्या साईडला.
आता नदीला, भीमा नदीला?
हां हां, भीमा.
ठीक आहे मित्रांनो, चला. तो गेलेला आहे, तो नांदेडवरून आलाय आणि विशेष म्हणजे त्याचं आर्मीमध्ये सिलेक्शन झालं तो बोलतोय. फक्त आता त्याचा राहिलाय तो म्हणजे त्याला डेट यायची, म्हणजे ट्रेनिंगला त्याला बोलवायचं राहिलंय. अदरवाईज त्याचं सगळं झालेलं आहे, ट्रेनिंग वगैरे म्हणजे सॉरी मेडिकल झालेलं आहे त्याचं, एक्झाम वगैरे तो पास झालेला आहे. आता हे मेंढ्या आहेत ना, मला वाटतं भीमा नदी साईडला जातील काही, कारण चरण्यासाठी सध्या चांगला एरिया म्हणजे भीमा नदीचा एरिया पाणी खाली गेल्यामुळे चांगलं त्यांना तिथं खायला मिळू शकतं. ते बघा मेंढ्यांच्या बरोबर आहे ना, प्रत्येक पताका आहे, भगवी पताका आहे, म्हणजे जेणेकरून लांबूनच समजेल की बाळूमामाची मेंढरं आलेत. त्या मेंढ्यात प्रत्येक वेगवेगळ्या डायरेक्शन जाते ना. आता इथून ते सगळे एकत्र दिसतील तुम्हाला, परंतु इथून वेगवेगळ्या डायरेक्शनने निघणार ते. मित्रांनो, विशेष म्हणजे काय झालं माहिती आहे का, आत्ता आहे ना बाळवांच्या बकऱ्यामधलं एक जे पिल्लू आहे ना ते वारलंय. ते बघा इथं माझ्या शेजारी इथं खाली आहे ना ते पिल्लू वारलेले. आता ह्याच्यावरती काय करतील ते, पुरतील वगैरे का काय माहित नाही.
काय माहित, त्यांना विचारू आता. जर इथं कोण थांबलेलं असेल ना तर त्यांना विचारू. मामा, आता हे वारलं, याला काय करणार? पुरायचं का? अच्छा. हा, तर मित्रांनो आता जे अं, पिल्लू जे एक्सपायर झाले ना, अं, त्याला आहे ना आता ते पुरतील. म्हणजे जे लोक जे माग आहेत ना ते लोक पुरतील. कारण आता हे लोक जे दिसत आहेत हे बकरे घेऊन चारायला चाललेले आहेत. आता ह्यांच्यामध्ये खूप लोक आहेत. जवळपास बकऱ्या चा चारायला जाण्यासाठी नाही म्हणलं तर चाळीस पन्नास लोक असतील. आणि एक गोष्ट चांगली म्हणजे हे लोक जे आहेत ना, ह्या आरती झाल्याच्या नंतर अगोदर ह्या लोकांना जेवण दिलं जातं आणि त्याच्यानंतर गावातल्या लोकांना दिलं जातं. वेगवेगळे प्रत्येक लोकांचे आहेत ना वेगवेगळे गट दिसत आहेत. कारण हे बघा इकडं हे लोक वेगळे आहेत, तर ह्यामधल्या म, जे आहेत ना मेंढ्या, ह्या मेंढ्यांसाठी वेगळे लोक आहेत. आणि प्रत्येक आता तिकडं जर बघितले एकदम मागं तर तिकडं पण वेगळे आहेत. म्हणजे एका कळपामागं सात ते आठ लोक सहज आहेत. चला जाऊ आता जिथं पालखी बाळूमामांची तिथं. फायनल मित्रांनो बघा इकडं जे आहेत ना हे शेळ्या चाललेल्या आहेत आणि ह्यांची डायरेक्शन म्हणजे पूर्ण हे वेगळ्या दिशेने चालले, हे शेतामधून चाललेत ते. तर काही इकडे आहेत ना ते कुठं जातील माहित नाही. हे बाबा पण बघा एवढे त्यांचं वय झाले तरी पण ते येत आहेत बरोबर. तेव्हा ही शेळी ही शेळी राहिली बा सोडायची. प्रत्येकाचे वेगवेगळे डायरेक्शन होते. परंतु संध्याकाळी ना ज्यावेळेस पण बकऱ्या म्हणजे टाइम होईल ना तर ते सगळे लोक एकाच ठिकाणी येणार. तुम्हाला एक दाखवतो. ते आपण जे बोललो होतो ना की लास्ट ब्लॉगमध्ये की ते बकऱ्यांचे पिल्ले आहेत ना त्यांना ट्रॉलीमध्ये आणलं होतं, तीन लेअरची ट्रॉली होती, तर ती तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, इथं आहे ना जे जे ट्रॉलीमध्ये आज बकऱ्या पिल्लं टाकतायत, जेणेकरून आता ह्या दु-, ह्या गावातून दुसऱ्या गावात जायचं म्हणलं ना तर त्यांना ह्या ट्रॉलीमधून घेत घेऊन जातलं, घेऊन गेलं जातं. तर इथं आता पिल्लं भरण्याचं काम चालू आहे. झूम केलेलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला जरा ब्लर दिसत असेल. तर मित्रांनो आता ज्यावेळेस पण इथून ह्या बकऱ्या जातील ना त्यावेळेस जे माग असणारे लोक येतो, आता ते पिल्लू दाखवलं, ते वारलेलं पिल्लू होतं ना त्याला ते पुरतील. आणि त्याच्यानंतर हे जे दावे वगैरे बांधलेले आहेत सगळे किंवा जाळी ठोकलेली ते सगळं काढून घेऊन जाणार आज ते. आणि आज संध्याकाळी म्हणजे आता गेले ना आज बघ गावातून मोठी मिरवणूक आहे, भंडारा वगैरे उधळणार, त्यानंतर कदाचित डीजे पण असण्याचे चान्सेस आहेत. अंग्या बोलत होता की डीजे आहे म्हणून. तर त्यानंतर आत्ता झालं म्हणजे आता तर म सकाळच आहे आणि संध्याकाळपर्यंत तिथं सगळं सेटअप रेडी असणार यांचा. एवढं खूप भारी नियोजन केलं जातं की एका दिवसामध्ये म्हणजे दिवस पण नाही, एक चार ते पाच तासामध्ये लगेचच दुसऱ्या गावामध्ये जायचं आणि दुसऱ्या गावामध्ये जाऊन पुन्हा तीच तयारी करायची.
लो- प्रत्येक लोकांना पण बघा, कोणताही लोक अं, म्हणजे की डायरेक्टली बकऱ्या वगैरे आणणं किंवा त्याच्या शेतामध्ये चारणं सोपी गोष्ट नाही की डायरेक्टली येणार आणि तुम्ही चारणार. प्रत्येक लोकांना बाळूमामांनी काही ना काही म्हणजे अनुभव दिलेला असेल किंवा बाळूमामा त्यांना पावलेले का, त्याच्यामुळे प्रत्येक लोक हा त्यांना बाळूमामाच्या मेंढरांना येऊन चारायला सांगतो. आता जर हे बघा, मी जे शेतात आहे ना, मी ज्या दिवशी मेंढरा येणार होती त्या दिवशी त्या समोरच्या शेतात आहे ना की आपण ते बोलतो ना कडवळ वगैरे होतं, ते गुरांना खाण्यासाठी केलं होतं. परंतु ते पूर्ण त्यांनी म्हणजे मेंढ्यांनी खाल्लं असेल किंवा त्याच्यामध्ये रोटर वगैरे मारून लोकांना बसण्यासाठी केलं. क- कारण लोक स्वतःचं एवढं नुकसान करू नाहीत ना शकत. काही ना काही देवांचं त्यांना पण माहिती आहे की अस्तित्व आहे देवाचं, त्याच्यामुळे हे सर्व गोष्टी पॉसिबल होतात. तुम्ही जर एक गोष्ट बघितली ना की अपंग वगैरे लोक भरपूर आहेत. आता हा जो मुलगा चाललाय ना तो बघा अपंग आहे, परंतु तो सुद्धा बाळूमामाची सेवा करतो. आणि धनगरी फेटा वगैरे बोलतात हे बघा, तर भारी वाटतं एकदम असं फेटा वगैरे घातलेलं, गोंगडी त्याच्यात. बाळूमामांचा विषयच असा होता, अं, डोक्याला फेटा वगैरे बांधलेला आणि त्याच्यामध्ये खांद्यावरती गोंगडी. आणि एक गोष्ट म्हणजे बाळूमामा आहेत ना, बाळूमामांना लोकांनी पाहिलेलं आहे. बाळूमामांचे जे फोटो आहे तिथं अं, पालखीच्या तिथं तिथं फोटो सुद्धा आहे बाळूमामांचा. एक म्हणजे की जो आता ॲनिमेटेड टाईप नाही का, आता एडिटिंगमध्ये बनवलेला, आणि एक जो आहे तो ओरिजिनल फोटो आहे बाळूमामांचा. अं, तीन लेअरमध्ये आता हे बकऱ्यांना भरतायत.
जे आजूबाजूला तरुण कार्यकर्ते आहे
या लहान मुली, त्यानंतर गावातली माणसं आहेत ना, ते सुद्धा मदत करू लागतात. हा हा अपंग मुलगा
वाघा सोडण्यासाठी काही तरुण कार्यकर्ते
आहे, बाळूमामांनी त्याचं चांगलं करावं, कारण तो बाळूमामाची सेवा करतोय.
हॅलो.
हे बघा, ही पूर्ण तीन जे आहेत ना लेअर, पूर्ण आता गज भरलेले. हा जो ट्रेलर दिसतोय ना मित्रांनो, याच्यामध्ये बाळूमामांचे जर तुम्हाला काही साहित्य घ्यायचं असेल ना, जसं की त्याच्यामध्ये कुऱ्हाड वगैरे असतं, म्हणजे गळ्यामध्ये घालण्याची कुऱ्हाड, त्यानंतर हळ हातामधलं तावीत वगैरे, तर तुम्ही तिथून घेऊ शकता. आणि ही बाळूमामांची पालखी. तर आज ह्या पालखीचं प्रस्थान हे आमच्या गावाशेजारी दुसऱ्या गावामध्ये होणार आहे. हा बघा छान लहान मुलगी, काय ग, ही सुद्धा टी शर्ट घालून रेडी, नाचायला जायचं काय? आता डी जे बघायचं का? समोर इथं डी जे, हा डी जे आलेला आहे. त्यानंतर आता याची पालखी गावातून निघेल. पूर्ण गावामध्ये अं, वेढा आहे ना, पूर्ण गावाला वेढा असणार आहे. चला जाऊ आता, प्रसाद वगैरे घेऊ. आंग्या पण थांबला तिथं. आज काय पोरं नुसते भंडाऱ्याने भरलेले दिसणार आहे सगळीकडं.
एकावन्न रुपयाला आहे. त्यांची पालखीच्या वतीने त्यांचे मनापासून धन्यवाद.
मित्रांनो, एक गोष्ट दाखवू का? आता हा जो पुर पुढून जो जे C B J C B आलाय ना, त्याच्यामध्ये आता ही मुलं बसलायत. आता हे मुलं आहेत ना, पूर्ण भंडारा उधळण्यासाठी बसलात. आमचा अंग्या पण बसला याच्यात. ह्याला नाचायचं नाही काय काय की मिरवणूक. हे पूर्ण हे जे जे सी बीचं नाही का समोरचं जे आपण बोलतो ना, त्याच्यामध्ये पूर्ण आता भंडाऱ्याने भरलेले पिशव्या आहेत छोट्या छोट्या. ज्यावेळेस पालखीचं मिरवणूक निघेल ना, तेव्हा ती काय करणार, वरून फेकणार, असं करणार आहे ते. असं चांगल्या प्रकारे नियोजन आहे. आता ह्यानंतर कधी पालखी येईन सांगता येत नाही बाळूमामांची, आणि आपल्याला पण बघायला भेटते का नाही काय माहीत, कारण अं, पुढच्या महिन्यामध्ये आपण पुन्हा एकदा पुण्याला जातोय. ह्या सग- सगळ्या गोष्टी मी खूप मिस करेल. आणि बाळूमामांनी म्हणजे व्हिडिओ एक चालला आपला आणि त्याच्यामध्ये सबस्क्रायबर वाढले एवढे चांगले, लोकांनी चांगल्या कमेंट केल्या, त्या गोष्टी मी खरंच खूप मिस करेल. लाईफमध्ये पुन्हा कधी असा चान्स मिळेल का नाही माहीत नाही राव.
ए हरिनामाचा करून गजर, बाळू मामाची चालती लेकर.
माझी भोळी अंबिका, बाईना गाठोनी मोका. अगं पंचमीचं चांदण चमकतय लकलका, आंबा
माझ्या मामाला प्यारी, अरे विठ्ठलाची मूर्ती सावळी.
हा मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. जसं की मी तुम्हाला मागाशी दाखवलं की तो छोटा पिल्लू वारलेलं नाही का, मेलं होतं, तर त्याला नंतर काय करतात आता हे बघा. आता ही मेंढी माऊली ना, आता ही मेल्याच्या नंतर हिला आहे ना असं पूर्ण पुरलेलं आहे, पुरलं आणि त्याच्यावरती भंडारा वगैरे टाकून दगडाला नाही का, म्हणजे तिथं आता बाळूमामांचं अस्तित्व तयार झालं असं मानलं जातं. ते बघा माझ्या साईडला इथं आहे ना बाळूमामांची जी मेंढी माऊली ना ती वारली होती, तर तिला इथं पुरलंय. त्यां बाळूमामांच्या म- कळपातले आहेत ना जेवढे पण बकरी म्हणजे पिल्लं असेल काय असेल, जर ते अं, वारले तर त्यांना आहे ना असंच पुरलं जातं.
होतं त्यामुळे आपलं
इथं आज आज अगोदरचाच खड्डा होता का?
तुम्ही का आला नाही तिकडे?
होय, अगोदरचाच खड्डा होता इथं.
केलेला होता ह्यांनी पाण्यासाठी. मग आणायचं कुठून मग जेसीबी, मग डायरेक्ट आपलं नियोजन झालं मला देवाच्या कृपेने.
नशीब पण बघा, हा हा देवाच्या कृपेने बघा अगोदरच तिथं खड्डा पण होता आणि त्यानंतर मेंढी माऊली मेल्याच्या नंतर तिला तिथंच पुरलं.
नाही नाही हे काय वाहनगड काहीतरी कला दिसते आता.
मित्रांनो, आता बाळूमामांची पालखी इथून निघाली, आता गावात जाणार आहे आपण. डायरेक्टली गावात जाऊ. मस्तपैकी इथं भंडाऱ्याची उधळण वगैरे झालेली, जेसीबी भरून डायरेक्टली भंडारा. एवढा आवाज येत नसेल बरं का, डीजेचा आवाज आहे साईडला. चला तर आता डायरेक्टली गावामध्ये जाऊ आणि गावातले सगळं पूर्ण पब्लिकमध्ये माहोल दाखवतो. मित्रांनो फक्त बघा, माझा आवाज काय येणार नाही.
पांडुरंग रखुमाई पंढरपुराची.
विश्वेश्वर शंभूचा अवतार, राणीवने डोंगरात राखितो मेंढर. बाळू मामा काढतो या, बाळू मामा काढतो या पायाचा काटा.
तिथूनच पालखी जाते बाळू मामाची. पांडुरंगा मामाच्या भेटीची ओढ, पांडुरंगा मामाच्या भेट. चिमन पाखिरानं सांगा कोकरानं, आदमापूरची वाट मला दावा मेंढरानं.
कान्हा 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
तर मित्रांनो अशा प्रकारे झालं बाळूमामाच्या पालखीचं आमच्या गावातून प्रस्थान आता दुसरीकडे झालंय. खूप एन्जॉय केला, खूप राडा. आणि बघा हे माझ्या केसात पण भंडारा आहे, पूर्ण गावात आहे ना, रस्त्यांवर सुद्धा भंडारा भंडारा झालाय. लय एन्जॉय केला, डी जे होता. त्यानंतर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे एन्जॉय करत होते.
लय मजा आले राव. दहा वाजल्यापासून पालखी चालू होती, म्हणजे मिरवणूक चालू होती. आत्ता ज- साडेबारा एक वाजत आलेत, आणखी सुद्धा मिरवणूक चालूच आहे. आता तिकडं गेल्याच्या नंतर म्हणजे मेंढरं लांब गे अं, पालखी जी आहे ना लांब गेली, त्याच्यामुळे आपण काय तिकडे गेलो नाही. पण खरंच खूप भारी वाटलं. आणि गावामध्ये ना मी एवढं म्हणजे एन्जॉयफुली ना सण आणखी बघितला नाही. सगळे सगळ्या कास्टचे सगळे लोक याच्यात मिक्स झाले होते. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेलला बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाले नोटिफिकेशन येत राहील. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Till the time take care. बोला बोला बाळूमामा की जय.